माझ्या रामप्रभूचा एवढा मोठा प्रपंच पण माझ्या रामप्रभूला त्या प्रपंचा त्याग करून वनवासामध्ये जाण्याची वेळ त्यांच्यावरती येते राज ऐश्वर प्रपंचा त्याग करतायत वल्कल्य आपल्या अंगावरती परिधान करतायत राजवस्त्र परिधान केलेले माझे राम पण वल्कल्य परिधान, परिधान करून त्यांना चौदा वर्ष वनवासाचा स्वीकार त्यांना करावा लागतोय रामप्रभूचा एवढा मोठा ऐश्वर संपन्न प्रपंच असताना देखील त्या प्रपंचा त्याग माझे रामप्रभू करतायत वनवासाचा स्वीकार करताय राम रामप्रभूची करता करता राम कथा असा असा विचार आपल्या समोर मांडते प्रपंच लहान असू द्या नाही प्रपंच मोठा असू द्या त्या प्रपंचामध्ये दुःख हे ठरलेलं आहे दुःख बांधवडी आहे हा संसार सुखाचा विचार नाही कोठे सुख प्रपंचामध्ये तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करतायत त्या प्रपंचामध्ये सुख हे जवा एवढं आहे आणि त्या प्रपंचामध्ये दुःख हे पर्वता एवढं आहे दुःख सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे मग रामप्रभूचा एवढा मोठा प्रपंच असताना सुद्धा तो राम रामप्रभूचा प्रपंच माझ्या रामप्रभूला दुःख देतोय म्हणून जीवन त्याला म्हणतायत दादा ज्याच्यामध्ये सुख आणि दुःख आहे मला से वाटते त्याला जीवन असे म्हणतात सुख, सुख दुःख दोनों <गलगी> दो, रहते जिसमें जीवन है वो का कभी धो तो छा, कभी था कभी धो तो कभी था

ना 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 थी। थी। कभी से कभी उलटे तो पड़ते अजब समय गीपा कभी भूपा तो कभी तो भूपा रामप्रभु सज्जनानो त्याच दुःखाचा स्वीकार करतायत सुमंत काका रथ तयार करतायत सुमंत काकाने रथ तयार केल्याच्या रथाचा स्वीकार माझे रामप्रभु राम करता रामप्रभू करतायत त्याच रथाचा स्वीकार माझी जानकी माता करते आणि जानकी मातेने स्वीकार केल्याच्या सज्जनानो त्या रथाचा स्वीकार लखनजी करतायत आणि माझे रामप्रभू सगळ्या अभेद्यावासियांचा आता निरोप घेतायत आणि रामप्रभू निरोप घेऊन आता वनवासाच्या दिशेने प्रवास करतायत त्या लोक असा विचार करतायत अरे ज्या अयोध्येमध्ये मध्ये आमचे राम नाही त्या अयोध्येमध्ये आम्ही सुद्धा थांबणार नाही सगळे अवेद्याचा विचार करते ज्या अयोध्येच्या ज्या अवेद्याच्या राजगादीवरती करते आमचे रामप्रभू राम राज्याभिषेक सोहळा त्यांचा होणार होता तेच राम राज जर राज गादीचा त्याग करून वैकल्य परिधान करून जर वनवासाचा स्वीकार करत असेल तर आम्हाला सुद्धा आता या ठिकाणी थांबण्याचा नैतिक अधिकार नाही म्हणून सगळे अभेदेतले लोक माझ्या राम प्रभूच्या रथाच्या पाठीमागे चालायला लागत आहेत कुणी अन्न सेवन केलं नाही कुणी पाणी सेवन केलं नाही अरे ज्या दिवशी माझ्या राम रायाला वनवास होतोय त्या दिवशी अवेदेत लोक जेवण करणार नाही यामध्ये नवल नाही पण अवेद्येतले जनावर देखील त्या दिवशी चारा खात नाही काय प्रेम असेल माझ्या रामप्रभूवर रामप्रभू ज्या रथामध्ये बसलेत त्या रथाला जे घोडे झुंपलेले आहेत गोस्वामी तुळशीदास महाराज असं वर्णन करतात की त्या रथाला झुंपलेले घोडे देखील ते रडायला लागतायत त्यांचे डोले डबडबलेले आहेत ना विलाज आहे बाहेर घेऊन माझ्या राम जाण्याची मानसिकता नाही ते जाण्याकरता तयार नाही पण ना विलाज असतो त्यांना एक एक पाऊल टाकावं लागतंय कारण जगाचा मालक आमच्या रथामध्ये बसलेला आहे आणि मालकाची जर आज्ञा असेल तर आम्हाला आता वनवासाच्या दिशेने जावं लागेल जड अंत करण्याने ते घोडे देखील पावलं टाकतायत अरे घोड्याची जर ही अवस्था असेल अवेदेतल्या जर जनावरांची माणसाची किती विचित्र अवस्था असेल जरा याचा विचार आपण करा शेवटी माझ्या राम प्रभू सज्जनांनो ज्या वेळेला वनवासाचा प्रवास चालू होतोय त्यावेळेला माझ्या राम प्रभू आता पहिल्यांदा तमसा तीरावरती येत आहेत त्याच्या अगोदर मातेच्या काठावरती येत आहे शरई मातेच्या काठावरती आल्याशंतर माझे रामप्रभू रथाच्या खाली उतरतायत शरई मातेला प्रणाम करतायत शरई मातेला चौदा वर्षाचा वनवासाचा संकल्प त्या ठिकाणी सोडला जातोय आणखी आता माझे राम प्रभू रथाचा स्वीकार करतायत आणि माझ्या रामप्रभूने रथाचा स्वीकार केल्याच्या सज्जन अनो माझे राम प्रभू ज्या वेळेला रथाचा स्वीकार करतायत त्यावेळेला माझ्या राम प्रभूचा वनवासातला पहिला मुक्काम हा तमसा तीरावरती होतोय माझे रामप्रभू ज्या वेळेला पहिला मुक्काम तमसा तीरावरती होतो त्यावेळेला रथाच्या पाठीमागे चालून चालून सगळे अवेद्येतले लोक त्या ठिकाणी झोपलेले आहेत सुद्धा त्या ठिकाणी झोप घेत माझी जानकी माता माता सुद्धा झोप घेते पण त्या सगळ्या लोकांच्या मध्ये एक पात्र जागी आहे त्या पात्राने प्रतिज्ञा केलेली आहे की जोपर्यंत माझ्या दादाचा वनवास संपून अवेद्य मध्ये आम्ही परत येणार नाही पर्यंत मी चौदा वर्ष झोपणार नाही ही प्रतिज्ञा करणारा महात्मा जर रामायणातला कोण असेल तर त्या महात्माचं नाव ना आहे लक्ष्मण लक्ष्मण जे एका बाजूला आहेच त्याच वालुक्यामध्ये हाताच्या उस्त्या करून ज्या वेळेला माझे राम प्रभू झोपलेले आहेत त्याच वालुक्यामध्ये हाताच्या उस्त्या करून ज्या वेळेला माझी जानकी माता झोपलेली आहे त्यावेळेला माझे लखन जे ज्या वेळेला राम रामदा कडे पाहतायत जानकी बाबीकडे पाहतायत त्या वेळेला माझे लखन असा विचार करतायत काय करू मी शेषाचा अवतार आहे माझ्या रामदाची आज्ञा जर मला असती ना तर चौदा वर्षाचा वनवास दिलाय त्याला मी अखंड वनवासामध्ये पाठवल्याशिवाय राहिलो नसतो पण मला राम प्रभूची आज्ञा नसल्यामुळे मला काही करता येत नाही ना विलाज होतोय अर्थात त्या ठिकाणी सगळे लोक आता झोपलेले आहेत आणि सगळे लोक झोपलेले पाहून या गायके महाराज या समोर ये आपल्या घनसौंगी पोलीस स्टेशनला जे कार्यरत आहे जे प्रामाणिकपणे आपल्या घनसौंगीकरांची सेवा करतायत पोलीस म्हणून तर ते या गणसाची सेवा करतातच पण महाराष्ट्रामध्ये जनसं कीर्तनाच्या बाबतीत आणि गायनाच्या बाबतीत फार मोठं नाव आहे ते माझे मित्र माझे प्राण सखा आदरणीय गायिके महाराज आज या ठिकाणी उपस्थित आहेत ते, ते पोलीसही आहेत आणि महाराजही आहेत आम्ही फक्त महाराज आहोत पण ते एका बाजूला देशाची सेवा करतायत आणि एका बाजूला वारकरी संप्रदायाची सुद्धा सेवा करतायत म्हणून आमच्या महाराजांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आनंद वाटला सजनानो या ठिकाणी प्रसंग असा आहे की माझे राम प्रभू आता तमस तीरावरती आहेत सगळे अवैधेतले लोक असा विचार करत आहेत राम नाही तर आम्ही अवैधेमध्ये काय काम करावं म्हणून सगळे अवैधेतले लोक माझ्या राम रायाच्या समवेत सगळे झोपलेले आहेत रामप्रभू जानकी मातेला जागी करतायत आणि जानकी मातेला जाग केल्याच्या नंतर सजनानो आणखी त्या रथाचा स्वीकार माझे राम प्रभू लखन करतायत आणि दोघेही रथाचा स्वीकार माझे लखन जी तर त्या रथामध्ये व्रत घेतले चौदा वर्ष मला तर झोपायचं नाही चौदा वर्ष तर माझ्या वनवासी भावाची मला सेवा करायची आहे काय बंधू प्रेम आहे सज्जनांना रामायणातलं म्हणून मी काल त्या का पर्वाच्या कथेमध्ये सांगितलं होतं दादा एखाद्या वेळेला जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये या देशाची सेवा नाही करता आली तरी करू नका एखाद्या वेळेला तुम्हाला हिंदू धर्माची सेवा नाही करता आली तरी करू नका एखाद्या वेळेला महाराष्ट्राच्या मातीची प्रामाणिकपणे सेवा तुम्हाला नाही करता आली तरी करू नका एखाद्या वेळेला गोर गरीबावरती तुम्हाला प्रेम करता नाही आलं तरी करू नका मी तर करा असा माझा संदेश असेल पण या सगळ्या गोष्टीवर जर तुम्हाला प्रेम नाही करता आलं तरी करू नका पण दादा माझं प्रामाणिकपणे मत असं आहे कमीत कमी आपल्या भावावरती तरी प्रेम करायला विसरू नका प्रेम केलं पाहिजे ना दादा आपण आपला धर्म काय आहे आपली संस्कृती काय आहे आपला संस्कार काय आहे मला असं वाटतं हे तर आपल्याला रामायण शिकवतंय म्हणून तर कधी कधी आम्हाला असं म्हणावं लागतंय आज इंसान को ये क्या हो गया। इसका पुराना प्यार कहां पर खो गया कैसी ये मंजूस खड़ी है भाइयों में जंग छड़ी है कहीं पर खून कहीं पर ज्वाला जाने क्या है होने वाला सबका माथा आज झुका है आजादी का जुर्स रुका है चारों और दगा ही दगा है हर छुरे पर खून लगा है रोती है सलमा रोते है पूरा रोते है गीता और पुरान आज ही माले छुलाता है कहा पुराना वो नाता है हे भावाने भावावरती प्रेम कसं करावं याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं अरे जो भाऊ भावा आपल्या भावावरती प्रेम करू शकत नाही तो भाऊ गरीबावरती काय प्रेम करणार आहे जो भाऊ तीज भर बांधा करता आपल्या भावाला जिवंत मारतोय तो भाऊ हिंदू धर्मावरती काय प्रेम करणार आहे अरे जो भाऊ आपल्या भावाला जमिनीसाठी बांधतोय जो भाऊ आपल्या भावाला मला असं वाटतं जमिनी करता जिवंत मारतोय तो भाऊ माझ्या रामरायावरती काय प्रेम करणार आहे

राज गादीचा राज ऐश्वर्याचा त्याग माझ्या लखनजी स्वतःच्या भावा करता करतायत अरे वनवास हा राम प्रभू लागे वनवास हा लक्ष्मणजीला नाही माझ्या लखनजीला वनवास नसताना देखील त्या ठिकाणी राज ऐश्वर्याचा त्याग करून वैकल्य परिधान करतायत माझ्या रामरायाची सेवा करण्याकरता ते चौदा वर्ष वनवासामध्ये जात आहेत वनवासामध्ये जात